सेमीकॉन इंडिया ही भारत सरकारची एक महत्त्वाची मोहीम आहे, ज्याचा उद्देश भारताला सेमीकंडक्टर अर्धवाहक उद्योगाचे जागतिक केंद्र बनवणे आहे. ही मोहीम India semiconductor mission I S M अंतर्गत चालवली जाते, जी इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या MeitY अखत्यारीत येते. सेमीकॉन इंडियाचे मुख्य उद्दिष्ट: गुंतवणूक आकर्षित करणे. भारतात सेमीकंडक्टर निर्मिती, पॅकेजिंग आणि डिझाईनमध्ये गुंतवणूक करणाऱ्या कंपन्यांना आर्थिक मदत देणे. तंत्रज्ञान आणि संशोधन. सेमीकंडक्टर तंत्रज्ञानात संशोधन आणि विकास आर डीला प्रोत्साहन देणे. रोजगार निर्मिती. या उद्योगासाठी कुशल मनुष्यबळ तयार करणे. आत्मनिर्भरता. सेमीकंडक्टर चिप्सच्या जागतिक पुरवठा साखळीमध्ये भारताला एक प्रमुख आणि आत्मनिर्भर भागीदार म्हणून स्थापित करणे. सेमीकॉन इंडिया परिषद, सेमीकॉन इंडिया कॉन्फरन्स. या मोहिमेचा एक भाग म्हणून दरवर्षी सेमीकॉन इंडिया नावाची परिषद आयोजित केली जाते. यामध्ये जगभरातील सेमीकंडक्टर उद्योगातील मोठे नेते, गुंतवणूकदार, धोरणकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ एकत्र येतात. या परिषदेत भारताची सेमीकंडक्टर धोरणे आणि या क्षेत्रात उपलब्ध असलेल्या संधींवर चर्चा केली जाते. अलीकडे झालेल्या काही प्रमुख परिषदा. सेमीकॉन इंडिया दोन हजार तेवीस गांधीनगर, गुजरात येथे आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मायक्रॉन आणि फॉक्सकॉन सारख्या मोठ्या कंपन्यांनी भारतात गुंतवणुकीची घोषणा केली. सेमीकॉन इंडिया दोन हजार चोवीस ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश येथे झाली. सेमीकॉन इंडिया दोन हजार पंचवीस नवी दिल्ली येथे आयोजित केली होती. एकंदरीत सेमीकॉन इंडिया हा कार्यक्रम भारताला इलेक्ट्रॉनिक उत्पादन आणि तंत्रज्ञान क्षेत्रात एक मोठी शक्ती बनवण्यासाठी महत्त्वाचा टप्पा आहे. महाराष्ट्रातील पुणे आणि इतर काही शहरामध्ये सेमीकंडक्टर संबंधित उद्योगांसाठी अनुकूल वातावरण आहे, ज्यामुळे भविष्यात महाराष्ट्रालाही या मोहिमेचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे.